नमस्कार मित्रांनो, KDMC Mumbai department अंतर्गत 2025मध्ये जाहिरात आली होती बघा स्टाफ नर्स या पदासाठी. तर गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, किती मार्क पडलेले, कट ऑफ किती लावू शकतो अंदाज. तर बघा मित्रांनो, KDMC Mumbai department अंतर्गत जाहिरात आली होती बघा स्टाफ नर्स या पदासाठी. तर बघू शकता खाली roll number, application name, mark after observations and mark after normalizations. बघू शकता हायेस्ट स्कोअर किती आहे, 150, 150 मार्क हायेस्ट स्कोअर आहे. तर बघू शकता तुमचा स्कोअर तुम्ही चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबा, तुमचं नाव सर्च करा, तुम्हाला लगेच लगेच नाव सापडेल. यादी खूप मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला लवकर नाव सापडणार नाही. त्यामुळे कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव सर्च करा, लगेच तुमचं नाव सापडेल. तर बघू शकता सर्वात जास्त 150 मार्क आहे, हायेस्ट स्कोअर आहे. बघा 150 वाला एकच आहे आणि खाली बघू शकता 140पर्यंत किती कॅन्डिडेट बघू शकतो आपण. 140पर्यंत बघा 21 कॅन्डिडेट आहे समजा. 140, 133, 30. खाली बघू शकता तुम्ही 130पर्यंत किती कॅन्डिडेट आपण बघूया. आणि याचा निकाल पण लवकरच लागण्याची शक्यता आहे. कट ऑफ पण लवकरच लागेल. बघू शकता कट ऑफ कमीत कमी बघू शकता 140, 145 cut off, 145 plus cut off लागणार आहे. आणि निकाल पण लवकरच जाहीर होईल मित्रांनो, त्यामुळे डॉक्युमेंट रेडी ठेवा ज्यांचा स्कोअर चांगला आहे त्यांनी. बघू शकता एकूण किती कॅन्डिडेट आहे, 5702. बघा सर्व इथं दिलेले आहे, किती स्कोअर आलेला आहे तुमचा. तर बघू शकता तुम्ही यादीमध्ये गुणवत्ता यादी मित्रांनो, ही फायनल रिझल्ट नाही आहे, गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आपला स्कोअर चेक करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.